शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे sanvad balirajacha. मित्रांनो, आज आपण लोणंदच्या शेळ्यांच्या बाजारात आलेलो आहोत. तर आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या, मेंढ्या यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. मित्रांनो, या ठिकाणी हा बोकड बघू शकता. हा बोकड कोटा जातीचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. साधारण 2.5 ते 3 वर्षाचा हा बोकड. ह्याचं वजन, ह्याची किंमत 50,000 रुपये सांगतायत हे व्यापारी. कोटा जातीचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. भगवान बापू ठोंबरे, खेड.
गाव, मोबाईल नंबर सांगा.
9922 27 67 91.
हां, तर मित्रांनो, हा बोकड कोणाला खरेदी करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कोटा जातीचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा आहे लोणंदचा बाजार. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या क्वालिटीचे शेळ्या, मेंढ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला शेळ्या या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळतात. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी जे दिसत आहेत हे बोकडं, हे साधारण एक 5,000पासून ते 10,000पर्यंत किमतीचे बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बोकड आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पाठ ही पाठ 8,000 रुपये किंमत सांगतायत या पाठीची. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये.
हा,
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाटी त्याचबरोबर बोकडं ह्या पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. सौरभ मोडळे, राशीन.
गाव? राशीन.
राशीन.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आम्हाला फोन नाही.
बरं ठीक आहे, जाऊ द्या. तर काय किमती सांगता यांची?
किंमत सांगाय 12.5-13 हजार सांगतो भाऊ.
हां, बोकडांची किंमत?
हो. बोकडं पाटे सर सकड सट या
बरं बरं, हां हां, अख्खा सेट द्यायचा आहे का हे?
सट अख्खा.
बरं, साधारण काय किंमत होईल मग?
साधारण द्यायची किंमत तर 10,000 होईल.
कमीत कमी 10,000 रुपयांनी.
हो
मित्रांनो, हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये बोकड आपल्याला बोकड त्याचबरोबर पाटी पाहायला मिळत आहेत. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही आता ह्यांचा तर मोबाईल नंबर नाही, पण लोणंदच्या बाजारामध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बोकड पाटी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता.
हो, एवढे ते.
मित्रांनो, या ठिकाणी गावरान शेळी बघू शकता. या शेळीची किंमत साधारण एक 25,000 रुपयांपर्यंत शेळीची किंमत सांगतायत. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये शेळी आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला शेळ्या पाहायला मिळतात. हे बघू शकता मित्रांनो, हे शेळी बघू शकता. ही शेळी 5 येतांची शेळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर ही 6व्या येताची शेळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 25,000 रुपये साधारण किंमत सांगतायत एका शेळीची. त्याचबरोबर मित्रांनो, मोबाईल नंबर 7020809749. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेळी बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेळी बघू शकता. ही शेळी आपण या शेतकऱ्यांना विचारू की ही कोणती व्हरायटी. दादा नमस्कार.
नमस्कार. कोटा जातीची आहे, दूध जास्त देते आणि कुठेही ते टिकणारी शेळी आहे.
हां हां, बर बर,
म्हणजे का पावसाचं प्रमाण जास्त आहे तिकडं टिकणार, कमी आहे वातावरण तिथं टिकणारी आहे.
हां
उन्हाळ्यात ते काही प्रॉब्लेम नाही आणि दुधाला याला चांगली आहेत
हां हां हां, बर बर बर,
आणि उत्पन्न पण चांगलं आहे.
हां. किती वेळ झालेत ह्यांचे?
हे एक एक येताची ही आहे आणि ही दोन येताची.
हां, बरं. आत्ता गाभण आहेत का?
आता का पण नाही.
बरं, काय किंमत सांगताय? किमती
30,000 रुपये सांगितले.
एकाची,
हो
दोन्हीची? मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता 30,000 रुपये किमतीच्या ह्या दोन शेळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
शेठ बोला तुम्ही, तुम्ही बोला.
हे बघू शकता.
द्या चला.
जर कोणाला खरेदी करायची असेल तर
हो द्या ना 17 शब्दात बदल.
सांगता तुम्ही रोज काय तुम्ही यांच्या नादातच बोलता, तुम्ही त्यांच्या संगच बोलता काय तुम्ही?
18 ना 17वर आलो.
मग नाही तीच सांगते तर तुम्हाला काय माहिती तुमचं चाललं गोंधळ तिथं.
चला बरं ओके चालेल. काय नाही होत, नाही नाही होणारच नाही.
14,000, 14.5.
त्याच्या खाली नाही, त्याच्या नाही नाही.
म्हणजे असं बोलायचं मग आता रोज
तुम्ही बोलला शब्द चला तुम्हाला मान नाही, त्याच्या आत मानच नाही.
14.5.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8692 809951.
हां हां, बर. जर मित्रांनो कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेळ्या बघू शकता. या सुद्धा दोन्ही जोडीची 35,000 रुपये किंमत सांगतायत. हे बघू शकता. अशा टॉप क्वालिटी शेळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. गावरान शेळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोकड बघू शकता. गावरान बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गावरान बोकड हा किती वय असेल साधारण?
हे 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा. तुमचं नाव सांगा पूर्ण.
हा, बापू केंगार,
तुमचं नाव सांगा. गाव?
माळशिरस, गोरडवाडी.
बरं, हा मोबाईल नंबर सांगा.
989070, 989070
पुढं?
8618.
बरं. तर मित्रांनो, कोणाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
किंमत काय सांगताय?
40,000.
40,000 रुपये किमतीचा बोकड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हे बघू शकता, या अशा गावरान क्वालिटीमध्ये बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
40. ये इकडे आडे उभा राहा. आडे.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी शेळ्या मेंढ्या पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता अशा या लोणंदच्या बाजारामध्ये. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेळी बघू शकता. ही शेळी 20,000 रुपये किमतीची शेळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार.
नाव सांगा.
दादा तिडके.
गाव?
सुपा.
काय किंमत सांगताय शेळीची?
20,000 रुपये सांगितले. अरे.
आणि वय काय असेल साधारण?
साधारणतः 1.5 1.75 वर्षाचे.
1.5 ते 1.75 वर्षाची. म्हणजे गाभण आहे का आत्ता? गाभण आहे का?
नाही, अशी विक्रीला आणली होती.
बरं बरं बरं. तर मित्रांनो, हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये शेळी आपल्याला पाहायला मिळते. गावरान शेळी 20,000 रुपये. मित्रांनो, मोठ्या शेळ्यांबरोबर छोटे सुद्धा करड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात या लोणंदच्या बाजारामध्ये. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये करड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर यांच्या काय किमती आहेत हे आपण या तुम्ही शेतकरी का व्यापारी?
आम्ही व्यापारी आहे.
व्यापारी. बरं दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. गणेश वसंतराव कांबळे, बारामती.
गाव? बरं, काय किमती सांगताय
या दोन्हीचे 12,000 आणि या दोन्हीचे 9,000.
ह्या दोन्हीची? या दोन्हीची बघू शकता 12,000 रुपये किंमत सांगतायत. त्याचबरोबर ह्या दोन जोडीची 9,000 रुपये किंमत सांगतायत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
77 098 99 709.
हां हां हां. बरं, जर मित्रांनो कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, या क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत का?
बोकड बोकड सगळे बोकड
सगळे बोकडे आहेत. हे जे बोकडं दिसत आहेत ते 5,000 रुपये किमतीनं सांगतायत, 4,500 रुपयांनी देतात.
सांगतोय, कमी होणार, 4.5 द्यायच्यात.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
99 22 48 94 72.
99 22 48. ओके. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हा बालिंगा आपल्याला पाहायला मिळतोय. हा ठगर जातीचा मेंढा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. किंमत काय सांगताय? 17,000 रुपये किमतीचा मेंढा या ठिकाणी बघू शकता तुम्ही. व्यवहाराला बसल्यानंतर किंमत कमी होईल. 15,000 रुपयांपर्यंत ह्याची विक्री करायची असं या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. हे बघू शकता. हा मित्रांनो कर्नाटकवरून या लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. कर्नाटकवरून आणलेला मेंढा या लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये मेंढा. मित्रांनो, हा जो दिसतोय मेंढा ठगर जातीचा, हा टक्कर देण्यासाठी ह्याचा म्हणजे त्यांच्या ज्या स्पर्धा असतात टक्करच्या, तर त्याच्यासाठी याचा वापर केला जातो. मित्रांनो, हा कर्नाटकवरून आपल्या लोणंदच्या बाजारामध्ये आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोर जातीचा बोकड बघू शकता. बोकड हा साधारण 6 महिन्यांचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. वजन काय असेल?
वजनाचं ना आता 55-60 किलो.
55-60 किलो.
हा,
बर, तर किंमत काय सांगताय?
किंमत 18,000 रुपये.
18. मित्रांनो, हे बघू शकता या क्वालिटीमध्ये बोर जातीचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. 18,000 रुपये किंमत सांगताय.
आफ्रिकन बोर आहे, प्युअर बोर आहे, आफ्रिकन बोर आहे.
हा प्युअर आफ्रिकन बोर जातीचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर 18,000 रुपये किंमत सांगतायत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
70 300 68 62 1.
हां हां. जर कोणाला खरेदी करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, अशा हे पाटी आहेत का?
पाट आहे, पाट 4 पाट एक बोकुड आहे.
हां हां. तर या क्वालिटीमध्ये आपल्याला पाटीसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात.
पाट घेतली तर 3-3 हजार रुपयाला देईन. आणि बोकुडचं पण तुमचे व्हिडिओ बघून कधी कोणी आले तर त्याच्यात पण आपण थोडंफार कमी करू, वाटलंच तर 1000-2000 कमी करू तुमच्यासाठी.
जर हां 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 बरं बरं बरं, चालेल. तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, मोठ्या शेळ्यांबरोबर असे छोटे पिल्ले सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, या अशा लहान लहान पिल्ले सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत शेळ्यांची. हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपल्याला तिसऱ्या हाताची शेळी पाहायला मिळते. ही 15,000 रुपये किंमत सांगतायत. तिला हे पाट आहे, एकच आहे ना? बर बर, ही पाट आहे. 15,000 रुपये किमतीची शेळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये. ठीक आहे मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला शेळ्या या ठिकाणी लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत.